संपलाय. म्हणलं आज काय चिकन मटन तर सारखंच खातोय, आज जाऊन खेकडे आणावं बाजारातून. या मच्छी मार्केटला गेलो आणि हे मोठे मोठे खेकडे जाऊन आणले. बघताय ना कसा खेकडा आहे, कसा योगा चालू आहे. हे एवढे सारे खेकडे बाजारातून आणले. हे बघा कसे खेकडे आहेत, खतरनाक खेकडे आहेत. हे खेकड्याचे नांगे बघा कसे आहे, कसा बघतोय खेकडा. एवढे सगळे खेकडे आणले, घरचे खुश झाले. खेकड्याच्या नांग्या मोडतोय पण नांग्या मोडणार जायला, दुसरा नांगा मोडणार, कसा तरी मोडला नांगा. नांगा मोडल्या, सगळ्या नांग्या मोडून टाकल्या. आणि नांग्या नांग्या अशा मोडल्या सगळ्या, एक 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 नांगे मोडले. असा खेकडा सगळा मोकळा करायचा असतो, नीट मोडायची खेकड्याची नांगे अशी. मोडल्यानंतर बघा कसा खेकडा चमकतोय. हा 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 हा, बघितलं ना? या सगळ्या खेकड्याच्या नांग्या मोडून वेगळ्या ठेवल्या, पावट्या वेगळ्या ठेवल्या, नांग्या वेगळ्या ठेवल्या आणि खेकड्याचे वरचे टोपणे जे असते ते टोपण्यासहित खेकडा असा वेगळा ठेवला. आणि मग काय सगळे मजाच मजा. मग काय मिक्सरवर तेवढं ते बायकोने माझ्या काढल्यावर सार्थकी वाट बघत होती कधी होतोय, सगळी मजा बघत होते, जिबड्या लाटत होते सार्थकी. होईल म्हणलं टेन्शन नको. खेकड्याच्या नांग्या शिजाय टाकल्या, या रटा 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 शिजल्या होत्या, एकदम मस्त एकदम शिजत होत्या. खेकड्या मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्या सगळ्या नांग्या. पण एवढ्यात काय झालं सांगू का, बारक्याला कुठून वास आला काय माहिती. बारकं म्हटलं आईला मला खाता येत नाही, पप्पाची मम्मीची माझ्या सार्थकी दिदीची मजा चालली आहे बाबा. हसलं तिथं जाऊन मी मोठं झालं खातोय. तवर मसाला बिसाला बायकोने एकदम बारीक केला, खेकड्याच्या नांग्या बारक्या पोरांना दिल्या वाटून. हा हा, तेवढा रसा पण तयार झाला. कसं आहे, कसं शिजलाय, यावाच लागतंय, नाद करते काय. एक नंबर खेकडा शिजलाय. हा हा, काय भाकरी कुचकरून चुरून खाल्ली तेवढं सगळ्या घरच्यांनी बेत मारला नांग्या.